घाटी रुग्णालयातही बनावट औषधांचा पुरवठा होतोय का असा सवाल उपस्थित होतोय, कारण तब्बल तेहतीस प्रकारची बनावट औषधं पुरवल्याचा संशय व्यक्त झालेला आहे. विशाल एंटरप्राइजेस कंपनीकडून औषधांचा पुरवठा केला गेला आहे. कोल्हापूरच्या कंपनीकडून औषधांचा पुरवठा केला गेला आहे. घाटी रुग्णालयानं औषधांचा वापर केला वापर तातडीने थांबवलाय, तर औषध प्रशासनाकडून तपासणी सध्या सुरू आहे. औषध बनावट की खरी याची तपासणी होणार आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बीडच्या अंबाजोगाई येथील शासकीय स्वराती रुग्णालय बनावट औषधांचा पुरवठा झाल्यानंतर दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत आणि या प्रकरणी द्विसदस्यीय चौकशी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर राज्यात पाच बनावट कंपन्यांच्या नावे अकरा जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा होत असल्याची माहिती समोर आल्याने खळबळ उडाली आणि आता घाटी रुग्णालयानं या औषधांचा वापर करणं आता थांबवलंय. औषध प्रशासनाकडून तपासणी सुरू आहे. घाटी रुग्णालयातही बनावट औषधांचा पुरवठा झालाय का असा संशय व्यक्त होताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं तर कोल्हापूरच्या विशाल एंटरप्राइजेस जे आहे त्या कंपनीकडून बनावट औषधं जे आहे ते पुरवठा करण्यात आली होती. वेगवेगळ्या घाटी रुग्णालयात जे आहे ते त्यांच्याकडून औषधं देण्यात आली होती. अंबाजोगाईमध्ये प्रकार उघडकीस आल्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये देखील या कंपनीकडून आलेल्या औषधाची जी आहे ती तपासणी करण्यात आली.
जी जी
यामध्ये तेहतीस प्रकारचे औषधं जे आहेत ते आता या कंपनीने ज्या छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात जे आहेत पुरवठा केल्याचे समोर आल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली.
जी जी
मात्र या औषधापासून जे आहे ते आतापर्यंत सर सिस्टर असेल किंवा डॉक्टर असेल यांच्याकडून कुठलाही रुग्णांना त्रास झाला असल्याचं समोर आलेलं नाही. मात्र मागील एक महिनाभरापासून जर पाहिलं गेलं तर औषधाचा जो वापर जो आहे तो थांबवला असल्याचं अधिष्ठानाने सांगितलेलं आहे.
जी
त्यामुळे आता सध्या एक समिती जी आहे ती स्थापन करण्यात आली. ती समिती जी आहे ती आता औषधाची जी आहे ती तपासणी करत आहे.
जी जी जी
त्यामुळे आता समिती स्थापन झाल्यानंतर औषधामध्ये बनावट आहे की नेमकी काय आहे हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते स्पष्ट होणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.